ओबीसीच्या बाजूने भूमिका न घेणाऱ्या सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधीबाबत या निवडणुकीत कसे वागायचे, तसेच जे सध्या विविध पक्षाच्या वतीने लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आपापल्या पक्षाकडे उमेदवारी मागायची आणि जे ओबीसींना उमेदवारी देणार नाहीत त्यांना ओबीसी मतदान करणार नाही, अशी भूमिका घेऊन सर्वानुमते आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने रणनीती व धोरण ठरवण्यात आले असल्याची माहिती ओबीसी समाजाचे नेते प्राचार्य लक्ष्मण हाके यांनी बोलताना व्यक्त केले. कुपवाड हरिप्रिया हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या ओबीसी संवाद मेळावा प्राध्यापक लक्ष्मण हाके बोलत होते. यावेळी जिल्ह्यातील माजी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, महापौर अशा सर्वच घटकांची एक व्यापक बैठक घेण्यात आली. या मेळाव्याला माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, माजी महापौर संगीता खोत, आकाराम मासाळ, महेश मजगे, माजी नगरसेवक संतोष पाटील, सुनील गुरव, माजी नगरसेविका सविता मदने आदी उपस्थित होते.
आज सांगलीमध्ये ओबीसीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि पंचायती मेंबर, झेडपी मेंबर, त्याचबरोबर नगरसेवक या मंडळींची आज बैठक झाली आणि येऊ घातलेल्या विधानसभेमध्ये ओबीसीच्या बाजूनं भूमिका न घेणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या विरोधामध्ये आपण इथून पुढच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीनं ओबीसी रिॲक्ट होईल या संदर्भात धोरण ठरवलं. आणि आमचे जे सगळे पदाधिकारी आहेत, नगरसेवक, महापौर मंडळी आहेत, ही मंडळी त्या त्या पक्षाला प्रतिनिधित्व मागतील किंवा निवडणूक लढण्याची संधी मागतील आणि जे पक्ष ही संधी देणार नाहीत, ओबीसीच्या प्रश्नावर बोलणार नाहीत, त्या माणसांना ओबीसी मतदान करणार नाही. अशा पद्धतीनं या सांगली जिल्ह्यामधल्या सर्व ओबीसी बांधवांची आणि जबाबदार बांधवांची आज बैठक झाली आणि त्या बैठकीच्या अनुषंगानं आम्ही या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या बाजूनं कशा पद्धतीनं वातावरण या महाराष्ट्रामधलं सुरू आहे त्यामध्ये सांगली कुठेही कमी नाही, अशा पद्धतीची चर्चा आजच्या या बैठकीमध्ये झाली.
चा ओबीसी मेळावा यशस्वी केल्याबद्दल जिल्ह्यामधील प्रमुख ओबीसी बांधवांची बैठक, मग ते जिल्हा परिषद सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, महानगरपालिकेचे सदस्य असतील, सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांची, प्रमुखांची, या जिल्ह्यामधील चळवळीतली कार्य कार्यकर्ते मानते सर्व समाजाचे प्रमुख असतील, या प्रमुखांची बैठक विचारमंथन करण्यासाठी, भविष्यामधील ओबीसी बांधवांची दिशा ठरवण्यासाठी आणि ज्या ज्या घटकांनी या मेळाव्याला सहकार्य केलं त्याचा आदर सत्कार करण्यासाठी आजची बैठक आम्ही सांगलीमध्ये हरिप्रिया मंगल कार्यालय कुपवाड या ठिकाणी आयोजित केली. आणि या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक लक्ष्मण हाके सर उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली.
अकरा ऑगस्ट रोजी जो ओबीसीचा मेळावा पश्चिम महाराष्ट्रातील मोठा मेळावा या सांगली शहरामध्ये झाला आणि या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी परिश्रम घेतलं असे सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी आज बैठक घेण्यात आली आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं चांगले प्रयत्न केले त्यांचा सत्कारही या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर ओबीसीचे जे नेते आहेत, ज्यांना परवा विधानभवनामध्ये संसदपटू हा पुरस्कार मिळाला, राष्ट्रपतींच्या हस्ते हा जो पुरस्कार मिळाला, त्यांचाही अभिनंदनाचा ठराव यामध्ये माननीय आमदार गोपीचंद पडळकर असतील, रामहरी रुपनर असतील आणि जानकर साहेब असतील यांचाही अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी आज पास करण्यात आला.